बऱ्याच वेळेस आपण इथं फक्त 45 रुपयाला साडी मिळते म्हणून इथे येतो, पण तसा काही प्रकार नाही इथे. वास्तविकता जी साडी आहे, जर तुम्हाला क्वालिटी मटेरियल जर घ्यायचं असेल तर ते मिनिमम 100 रुपयापासून या ठिकाणी स्टार्ट होते.
बरोबर आहे.
आणि हे खरं आहे, तुम्ही उगाच चुकीच्या अफवा किंवा चुकीची माहिती तुमच्यापर्यंत लोक देत असतात.
व्यवसाय तुमचा 25 ते 30 हजारात स्टार्ट होतो. जास्त मोठी रक्कम नाहीये तुमच्यासाठी. 25 ते 30 हजार आपण असंच शॉपिंग करता करता वेस्ट करत असतो, मोबाईल घेतो. हे ज्या लोकांनी प्रिंटेड साड्या ठेवल्या ना, त्यांनी जर कॅटलॉग पीसेस ठेवले ना, तर याच्यात चांगली डबल त्याच्यापेक्षा याच्यात जास्त मार्जिन मिळत असते.
अच्छा.
कारण लोकांना अट्रॅक्शन असतं, कॅटलॉग पीस आहे, खूप महाग असेल. हे बघू शकता, जिमीचू आहे, सिमर आहे, वेगवेगळे जे क्लॉथ चालतात ना त्या पद्धतीने तुम्हाला क्लॉथ पण इथे मिळणार आहे. बघा या पद्धतीने वर्क साड्यांमध्ये वेगवेगळे कलेक्शन आहे. लाईट कलर आहे, डार्क कलर आहे, तुम्हाला जसे कलर हवे, जशी डिझाईन हवी त्या पद्धतीने तुम्हाला इथे मिळणार आहे.
मित्रांनो, आतापर्यंत आपण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या व्यवसायाला भेटी दिलेल्या आहेत. आता आपण Surat शहरामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की इथे हा सहारा चौक आहे आणि चारी दिशांना हा रस्ता जात आहे. महाराष्ट्रामधील तमाम मंडळी Surat मध्ये येतात, येथे कपडे खरेदी करतात आणि आपल्या गावखेड्यात, आपल्या शहरात कपड्याचे दालनं उभा करतात. परंतु खऱ्या अर्थाने जेव्हा महाराष्ट्रीयन माणूस या ठिकाणी येतो तर तो कन्फ्युजनच्या अवस्थेमध्ये असतो किंवा संभ्रमाच्या अवस्थेमध्ये असतो. तुम्हाला माहिती आहे की Surat ला भारतातली सर्वात मोठी कपड्याची बाजारपेठ म्हणून ओळखलं जात आहे. ते त्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. परंतु इथे आल्यानंतर रिक्षावाल्यापासून ते अगदी कपड्याच्या अनेक दुकानामध्ये तुमची सर्रास फसवणूक केली जाते. तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने चुकीचं गाईड केलं जातं, चुकीचे कपडे तुमच्या गळ्यात मारले जातात. त्यामुळे आज आम्ही तुम्हाला अशा पद्धतीने सांगणार आहोत की कपडे कुठे खरेदी केले पाहिजे Surat मध्ये आल्यानंतर, त्याच्यामध्ये विश्वासार्हता किती आहे, टिकाऊ आहेत का, चांगल्या क्वालिटीचे आहेत का, एकंदरीत तुमची फसवणूक खऱ्या अर्थाने कशा पद्धतीत होणार नाही त्याचं परिपूर्ण मार्गदर्शन आजच्या या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे आता आपण चर्चेला सुरू करणार आहोत आणि आता प्रत्येक सेक्शन वाईज, प्रत्येक डिपार्टमेंट वाईज त्या ठिकाणी आपण आता चर्चा करणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात.
सर्वात प्रथम सर तुमचं पण स्वागत आहे Ajmera Fashion मध्ये.
महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा भारतामध्ये बऱ्यापैकी क्रिएटर तुमच्याकडे येतात आणि 45 रुपयामध्ये अगदी म्हणजे नगण्य दरात तुमच्याकडे साडी मिळते असं आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं आहे.
मिळते. हा, बरोबर, एक्झॅक्ट बरोबर आहे.
तर काय म्हणजे काय प्रकार आहे?
बरेच लोक पण व्हिडिओ बघतात आणि म्हणतात की 45 रुपये आणि म्हणजे की काय, कुठल्याही पर्सनला स्वस्तात मिळालं की ते लगेच बघायला तरी येतात की चला बघून तरी येऊया नेमकं काय आहे 45 रुपयाचे.
बरोबर बरोबर.
तर 45 रुपयाची साडी अशी असणार आहे, आपण डेकोरेट वगैरे करतो ना त्याला यूज होणारी आहे. आणि जर आपल्याला चांगली घ्यायची असेल तर 99 रुपयापासून बेस्ट आहे, सेलिंग तुम्ही करू शकता त्या.
तर आता मॅडम सोबत आपण पुढील चर्चा करणार आहोत की त्यांच्याकडे कुठल्या प्रकारचे कपडे मिळतात. तर चला मग सुरुवात करूया.
चला बघूया सर, चला. इथे म्हणजे प्रत्येक कस्टमरचं जे प्रॉडक्ट सिलेक्शन असतात ते इथे आणून ठेवलेलं असतं. हा पूर्ण रिसेप्शन एरिया आहे. इथे कस्टमर आलेले असतात तर कस्टमरांना बसवलं जातं. त्याच्यानंतर त्यांच्या पद्धतीने मराठी, हिंदी, तेलुगू, तमिळ जी त्यांची लँग्वेज असेल त्याप्रमाणे त्यांना एक सेल्स पर्सन दिला जातो, म्हणजे त्यांच्यासोबत ते व्यवस्थित बॉन्डिंग करून ठेवली पाहिजे म्हणून. तुम्ही बघू शकता फर्स्ट पहिलंच काउंटर आहे सर आणि जे जास्तीत जास्त विकणार म्हणजे कुठल्याही सेटमध्ये जास्त विकलं जाणारं कलेक्शन आहे प्रिंटेड साडींचं. असं बघू शकता सेल्स पर्सन दिला जातो प्रॉपर, ते व्यवस्थित त्यांना समजवतात की त्यांच्या एरियामध्ये काय चालेल किंवा काय नाही चालणार. मग बऱ्याच लोकांचा नवीन व्यवसाय असतो की नेमकं कुठलं कलेक्शन आम्ही ठेवू शकतो किंवा मार्जिन कशी लावू शकतो, तर या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला सेल्स पर्सन देत असतो. बघू शकता कलेक्शनची इथे तुम्हाला कमी बिलकुल नाही होत आणि फर्स्ट वालाच काउंटर एकदम भरलेला आहे म्हणून आपण कलेक्शन दाखवण्याचा म्हणजे प्रयत्न मी करते वाटलं तर एक दोन. हे बघा या पद्धतीने तुम्ही बघू शकता कॅटलॉग पीसेस सोबत तुम्हाला हे मिळणार आहे. अगदी सुंदर, तुम्ही म्हणजे की वेगवेगळ्या रेंज मध्ये पण सेल आउट करू शकता आणि कॅटलॉग पीसेस मध्ये तुम्हाला फायदा असतो. या पद्धतीने तुम्हाला बल्क वाईज घ्यायचं असतं, 1, 2, 3 आणि 4 पीस सेट आहे, तर तुम्हाला पूर्ण बंच वाईजच घ्यावं लागतं. या इकडे इकडे खूप रश आहे.
बरोबर. आता मॅडम हा म्हणजे कुठल्या प्रकारच्या साड्या आहेत तुम्ही आता सांगितलं, हे सेक्शन कुठलं आहे नेमकं?
हा, हे फर्स्ट वाला सेक्शन आहे प्रिंटेड साड्यांचं, जे म्हणजे की जास्तीत जास्त विकलं जाणार आहे की आपण देण्या घेण्यासाठी असो किंवा गावाकडे कसं असतं रोज प्रिंटेड साड्याच वेअर केल्या जातात. मग प्रिंटेड साड्यांमध्ये आपल्याला वेगवेगळे प्रकार पण मिळत असतात. ब्रासो आहे, जॉर्जेट आहे, वेटलेस आहे, शिफॉन आहे, असे वेगवेगळे मटेरियल्स आपल्याला ठेवावे लागतात, तर तुम्हाला या सेक्शन मध्ये मिळून जाणार आहे.
आता इथं मला प्रचंड प्रमाणात गर्दी दिसत आहे या ठिकाणी. तर साधारणपणे याचे दर कितीपासून सुरू होतात आता या साड्यांची?
हा, जसं तुम्ही स्टार्टिंगला तुम्ही म्हटले की 45 रुपये, तर एक्झॅक्ट 45 रुपयापासून स्टार्टिंग आहे सर, पण युज करणारी साडी जी आहे ती 99 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, म्हणजे 99 पासून इथं सुरू होते.
हा बरोबर, 99.
45 रुपयामध्ये असं काही नाहीये.
जसं डेकोरेशन वगैरे करायचं आहे किंवा बऱ्याच महिला डोकंही लावतात की बरा ती एकदम 45 एकदम म्हणजे नेट टाईप मटेरियल येईल त्याचं, तर तुम्ही लेस लावून सुद्धा सेल आउट करू शकता.
बरोबर आहे.
म्हणजे 100 रुपये, 150 रुपये, 110 रुपयाला तुम्ही सेल पण करू शकता.
म्हणजे आता ही जी साडी आहे 99 रुपये आपण गावाकडे लग्न समारंभामध्ये आणि त्यांना देऊ शकतो आपण.
हा, देऊ शकतो, बरोबर, ती उपयोगाची आहे.
बरं, अशा लोकांसाठी ती उपयोगासाठी आहे.
आणि या ठिकाणी आहे कॅटलॉग पीसेस आहे, तर तुम्हाला कॅटलॉग पीसेसची रेंज मिळणार आहे 215 रुपयापासून स्टार्टिंग.
अच्छा.
हे बघा सर, या पद्धतीने सगळे कॅटलॉग पीसेस येत असतात आणि हे बेस्ट आहे. ज्या लोकांनी प्रिंटेड साड्या ठेवल्या ना त्यांनी जर कॅटलॉग पीसेस ठेवले ना तर याच्यात चांगली डबल त्याच्यापेक्षा याच्यात जास्त मार्जिन मिळत असते, कारण लोकांना अट्रॅक्शन असतं, कॅटलॉग पीस आहे खूप महाग असेल, मग 350-400 ला ते लोक बाहेर घेण्यापेक्षा तुमच्या जर म्हणजे घेतील ना तर बरं पडेल, त्यांना पॅकेजिंग चांगली मिळते, त्यांना म्हणजे कसं कॅटलॉग सोबत या पद्धतीने मिळतात साड्या.
अच्छा. बरोबर आहे.
असं तुम्हाला घ्यावं लागतं. प्रत्येक साडी जी साडी तुम्हाला कॅटलॉग मध्ये दाखवली जाते तीच तुम्हाला इथे पण मिळत असते. तर हे पूर्ण सेक्शन कॅटलॉग पीसेसचं असणार आहे, 215 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
बरोबर आहे. इथे 215 रुपयापासून स्टार्टिंग.
हो हो, होलसेल रेटमध्ये आहे आणि क्वालिटी पण तुम्हाला बेस्ट मिळेल सर.
अच्छा, हे होलसेल रेट आहे.
असं नाहीये की तुमचं एकदा ग्राहक आलं की दुसऱ्यांदा ते येणार नाही, असं नाही होणार. एकदा आलं म्हणजे ते तुमच्याकडेच येणार आहे पुन्हा पुन्हा.
बरं,
एवढी छान क्वालिटी आणि रेंज तुम्हाला इथे मिळत असते.
बरोबर आहे.
तिसऱ्या नंबरचं काउंटर असणार आहे आपल्याकडे वर्क साड्यांचं, जे 121 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर या काउंटरमध्ये पण कस्टमर आता चालूच आहेत.
तर या पद्धतीने तुम्हाला वर्क साड्या मिळत असतात. तर ही तुम्हाला म्हणजे पडणार आहे 218 रुपयाला.
208 रुपयाला.
हो, मोठ्या लेस सोबत तुम्हाला ही मिळणार आहे 218 रुपयाला.
बरं.
म्हणजे कमीत कमी हवं असेल तर कमीत कमी मध्ये पण तुम्हाला मिळते. पण कसं असतं ना सर, आपण जर प्राइस रेंज जास्त प्रॉडक्ट मध्ये गुंतवली ना तर आपल्यासाठी बेस्ट असतं, कारण क्वालिटी त्याच्यासोबत मेंटेन होत असते. आपण बरेच लोक म्हणतात ना गावाकडे स्वस्त पाहिजे, स्वस्त, तर स्वस्ताच्या भानगडीत न पडता क्वालिटी आणि रेंज चांगली घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा, जेणेकरून ग्राहक आपलं वाढेल.
बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे ज्यांना व्यवसाय करायचा त्यांनी खऱ्या अर्थाने असं रेटकडे पाहिलंच नाही पाहिजे.
आणि रेटकडे पाहिलंच नाही पाहिजे, कारण काय आहे ना, गावाकडे थोडाही कपडा असं ओढून बघतात. थोडाही कपडा जर एक्झॅक्ट तुमच्या समोर फाटला तर त्याच्यात तुमची इमेज खराब होते.
बरोबर आहे.
एक्झॅक्ट काय होतं, तुम्ही क्वालिटी जर मेंटेन केली ना तर तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि तुमच्या कस्टमरसाठी पण बेस्ट आहे सर.
बरोबर आहे. या ठिकाणी प्रेक्षकांनो दुसरा मुद्दा असा आहे की बऱ्याच वेळेस आपण इथं फक्त 45 रुपयाला साडी मिळते म्हणून इथे येतो, पण तसा काही प्रकार नाही इथं. वास्तविकता जी साडी आहे, जर तुम्हाला क्वालिटी मटेरियल जर घ्यायचं असेल तर ते मिनिमम 100 रुपयापासून या ठिकाणी स्टार्ट होते.
बरोबर आहे.
आणि हे खरं आहे, तुम्ही उगाच चुकीच्या अफवा किंवा चुकीची माहिती तुमच्यापर्यंत लोक देत असतात. तुम्हाला जर खराच बिझनेस सुरू करायचा असेल तर तुम्हाला क्वालिटी मटेरियल घ्यावं लागेल आणि ते पुढे विकावं लागेल, तर तुमचा ग्राहक तुमच्याकडे टिकून राहणार आहे.
बरोबर,
व्यवसायातलं हे गमक आहे, हे गणित आहे.
गणित आहे.
आता मॅडमने आपल्याला 3 सेक्शन या ठिकाणी दाखवलेले आहेत. म्हणजे तुम्ही अगदी 99 पासून स्टार्ट आहे, तर 200 रुपयापासून स्टार्ट आहे, त्यानंतर 215 रुपये स्टार्ट आहे आणि अत्यंत क्वालिटीमध्ये तुम्हाला या ठिकाणी मटेरियल भेटणार आहे.
215.
तर आता मॅडमकडे आपण पुढचं सेक्शन पाहणार आहोत की कुठल्या साड्यांचं आहे.
चालेल, या साईडला येऊया आपण. या साईडला तुम्हाला मिळणार आहे त्या हे सेक्शन वर्क साड्या होतं, त्याच्यापेक्षा जर आपल्याला पार्टीवेअर साड्या हव्या असेल तर पार्टीवेअर साड्या सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. आता कसं आहे, लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे सर. लग्नाच्या सीझन मध्ये आपल्याला काहीतरी म्हणजे की हेवी वर्क वाल्या साड्या हव्या असतात या पद्धतीने. तर 1000 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 1000 रुपये.
इकडे घ्या सर.
तर पर्टिक्युलर या साडीचं प्राइस 1000 रुपये नसणार आहे, कारण बरेच लोक स्क्रीनशॉट घेतात आणि मग डिस्कस करतात सर. तर तुम्हाला ही साडी या पद्धतीने मिळणार आहे. आपण इथं थोडं खोलूया, म्हणजे लुक वाईज लवकर कस्टमरच्या लक्षात येईल या पद्धतीने. तर तुम्हाला वर्क साड्या मिळणार आहे, सुंदर आणि छान आहे, जे बाहेर आपण 4-5 हजारामध्ये नॉर्मली घेत असतो.
बरोबर आहे. म्हणजे आता इथून तुम्हाला ती 1000 रुपयाला मिळेल.
हा, ही नाही मिळणार, पण स्टार्टिंग वर्क साड्यांचं कलेक्शन जे स्टार्ट होतं ना ते 1000 रुपये, 1000 1500.
हां, 1000 रुपये. याची साधारण किंमत किती आहे?
हिची साधारण तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करते, ही तुम्हाला मिळणार आहे 1500 नाही 1690 रुपयाला मिळणार आहे.
बरं, आता ही तर आपल्याला 1600 मध्ये मिळेल, कारण होलसेल असल्यामुळे.
1600.
ही जर बाहेर घेतली तर आपल्याला किती रुपयाला मिळेल?
हा, मी तेच म्हटले की 3-3.5 हजारापर्यंत तुम्ही घेतात ना तर तुम्ही होलसेल, हा होलसेल मधून तुम्ही इथून घ्या.
बाहेरून.
एवढंच असतं की बल्क वाईज आपल्याला घ्यावं लागतं, पण तुम्ही ते एवढी मेहनत फिरण्यापेक्षा तर हे जर होलसेल सोबत जुडलं ना आपण, तर आपल्याला म्हणजे मार्जिनही चांगली मिळते आणि क्वालिटीही चांगली मिळते. बघा याचं ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. लिटरली बाया अशा साड्या आहेत ना 3 ते 4 हजार रुपयात घेऊन येतात सर. हे बघा, सिम्पल सोबर आहे पण मस्त ब्लाऊज आहे. बघा हे पीस बघू शकता, छान आहे.
छान आहे.
हेवी तुम्हाला लेस मिळणार आहे. आणि असंच कलेक्शन महिला शोधत असतात की त्यांना स्वस्तात आणि दिसायला पण एकदम चांगलं कलेक्शन मिळालं पाहिजे म्हणून.
बरोबर. आता हे लग्न सराईमध्ये हे करू शकतो.
हा, हे तुम्ही युज करू शकता. आणि पुढेही इकडे आपण एक दोन सॅम्पल्स बघूया, इथे लावलेले रॅन्डमली आपण बघण्याचा प्रयत्न करूया.
या साईडला तुम्हाला मी दाखवते रॅन्डमली, जे पण व्ह्युअर्स लोकांना साडी लक्षात येईल ते तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता या पद्धतीने.
हं, हं, हं. ठीक आहे सर. हं.
हे बघा, या पद्धतीने तुम्हाला इथे वर्क साड्यांचं छान सुंदर कलेक्शन मिळतं. बल्क वाईज घ्यावं लागतं. जे पण कस्टमर येतात त्यांना इथे बसून असं व्यवस्थित सगळं दाखवलं जातं या पद्धतीने. हे बघू शकता, जिमीचू आहे, सिमर आहे, वेगवेगळे जे क्लॉथ चालतात ना त्या पद्धतीने तुम्हाला क्लॉथ पण इथे मिळणार आहे.
हं, हं.
बघा, या पद्धतीने वर्क साड्यांमध्ये वेगवेगळे कलेक्शन आहे. लाईट कलर आहे, डार्क कलर आहे, तुम्हाला जसे कलर हवे, जशी डिझाईन हवी त्या पद्धतीने तुम्हाला इथे मिळणार आहे सर.
हं. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत.
वेगवेगळ्या डिझाईन मध्ये हे सॅम्पल्स इथे काढून ठेवलेले, म्हणजे की आता समजा कस्टमरला हे आवडलं ना, तर त्यांनी म्हटलं की याच्यामध्ये आम्हाला कलर्स हवे, तर तुम्ही कलर्सचं पूर्ण बंच घेऊ शकता या पद्धतीने.
हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
मग हे सॅम्पल्स बसून असे दाखवले जातात की या पद्धतीने पॅटर्न्स आहे.
हं.
जसं कट बॉर्डर मध्ये आता चालत आहे, तर महिला आल्यानंतरच सांगतात की आम्हाला कट बॉर्डर वाली साडी दाखवा, तर तुम्ही हे पण त्यांना दाखवू शकता या पद्धतीने.
हं. बरोबर. हं, हं.
कलेक्शन खूप आहेत, व्हरायटीज खूप आहे. जर तुम्हाला मागवायचे असतील तर तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा मागू शकता.
बरोबर.
दुसरं ऑप्शन आहे पीडीएफ आहे. पीडीएफ ने सुद्धा तुम्ही सगळे कलेक्शन आहे ते सिलेक्शन करून तुम्ही ऑर्डरही करू शकता सर. तर म्हणजे बऱ्याच लोकांना व्हिडिओ बघतात पण मग नेमकं मागवायचं कसं, आणि खेड्या गावातल्या लोकांना रील्स बघतात इन्स्टावर, फेसबुकवर किंवा युट्यूबवर शॉर्ट्स बघतात, ते बघत असतात पण आवडता, पण ते मागवायचे कसे?
हं, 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 हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर तुमच्यासाठी व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज आहे. व्हिडिओ कॉल करायचा कसा, तर स्क्रीनवर नंबर चालतो, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असतो. पुढचं सेक्शन आहे कॉटन साड्यांचं असणार आहे आणि आपलं सर्वात जास्त महाराष्ट्रीयन लोकांना आवडणारं कलेक्शन म्हणजे काठापदराचं. या साईडला काठापदराचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. या साईडला तुम्ही बघू शकता काठापदराचं तुम्हाला इथे कलेक्शन मिळणार आहे. छान आणि सुंदर आहे हे पण या पद्धतीने.
बरं, ह्याची स्टार्टिंग रेंज किती आहे याची?
इथून स्टार्टिंग रेंज असणार आहे 250 रुपये.
₹250. हां.
250 रुपये स्टार्टिंग आहे, पण आपल्याला पर्टिक्युलर या साडीचं प्राइस 250 रुपये नसणार आहे.
हं.
जर तुम्हाला माहिती करायची असेल मंडळी तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता.
हं.
त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता दुसरेही तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. पर्टिक्युलर आम्ही कुठल्याही प्रॉडक्टचा रेंज नाही सांगत, कारण एखादा मोठा व्यापारी आला ना सर, तो इथून प्रॉडक्ट घेऊन गेला, पण समजा त्याच्याकडे जो कस्टमर जाणार आहे, होलसेल जो घेतलाय, मोठा व्यापारी आहे, त्याच्याकडे जर ते कस्टमर गेलं तर मग आमचा व्हिडिओ त्यांनी बघितलेला असतो, मग ते त्यांच्यासोबत डिस्कस करतात.
बरोबर आहे. हं. हं, हं. हं, हं.
म्हणून पर्टिक्युलर कुठल्याही प्रॉडक्टचा रेंज प्राइस नाही सांगत, कारण त्यांच्यात वाद होतील.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
व्हिडिओ मध्ये आम्ही बघितलं होतं तुम्ही या प्राइस मध्ये विकता आहात, मग त्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊन जातो.
हं, बरोबर आहे. हां, हां.
म्हणून प्राइस जर तुम्हाला माहिती करायची असेल तुम्ही आरामात व्हिडिओ कॉलने विचारू शकता. स्क्रीनवर नंबर चालतो, फक्त तुम्हाला स्क्रीनवरचा नंबर काढायचा आहे, कॉल करायचा आहे आणि पूर्ण डिटेल्स विचारायची की प्रिंटेड साड्या कितीपासून स्टार्ट होतात, परत प्रिंटेड साड्यांमध्ये व्हरायटीज काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्ही सगळी माहिती घेऊ शकता. कॉटन साड्या आहे 102 रुपयापासून स्टार्टिंग होणार आहे.
बघा, आता उन्हाळ्याचा सीझन आलाय, तर उन्हाळ्यात हे सगळे कलेक्शन मस्त विकले जातात.
हे
आणि कॉटन मटेरियल असं आहे सर की ते मार्जिन ही चांगली देऊन जातं. आणि कॉटन साड्या असं असतं ना सर, ते सीझन वाईज जास्त विकल्या जातात. कॉटन मटेरियल ही बेस्ट आहे. आणि आपण हे पण बघूया, काठापदराचं कलेक्शन आहे. इथे 800 रुपयापासून स्टार्टिंग आहे. या पद्धतीने काठापदराचं तुम्हाला कलेक्शन मिळतं आणि काठापदराचं कलेक्शन बेस्ट म्हणजे बेस्ट आहे. लग्नाचं सीझन आहे तर तुम्ही हे सगळे कलेक्शन सुद्धा घेऊ शकता. आणि जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर व्यवसाय तुमचा 25 ते 30 हजारात स्टार्ट होतो. जास्त मोठी रक्कम नाहीये तुमच्यासाठी. 25 ते 30 हजार आपण असंच शॉपिंग करता करता वेस्ट करत असतो, मोबाईल घेत असतो 25 ते 30 हजाराचा.
बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा जर तुम्ही व्यवसायात गुंतवलं, दोन पैसे प्रत्येकाला हवेत सर, तर तुम्ही दोन पैसे कमवण्याचा जर प्रयत्न करत असाल तर नक्की कपड्याचा व्यवसाय करा. कपड्याचा व्यवसाय असा आहे सर, तो कधीच थांबत नाही.
बरं. दुसरा प्रश्न असा आहे मॅडम, आता तुम्ही जसं सांगितलं की तुमच्याकडे फक्त होलसेल दरानेच खरेदी करू शकतात. साधारणपणे कमीत कमी किती रुपयांची त्यांनी खरेदी केली पाहिजे तिथून?
बरोबर, जसं मी तुम्हाला सांगितलं मगाशी की 25,000चं तुम्ही इथून खरेदी करू शकता. त्याच्यात तुम्ही काठापदराचं कलेक्शन ठेवू शकता. त्याच्यामध्ये आपलं प्रिंटेड साड्यांचं आहे, वर्क साड्या आहे. मी जे पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये कलेक्शन दाखवले, मिक्स मॅच करून तुम्ही कलेक्शन सगळे 25,000चे घेऊ शकता.
बरोबर.
अट एवढीच आहे की आपल्याला बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत.
अच्छा, म्हणजे 25,000 रुपये जेव्हा आपण खरेदी करणार तर ते समूहाने केली पाहिजे.
हा हा, एक्झॅक्ट तसंच करावं लागेल तुम्हाला, कारण तुम्हाला व्यवसाय करायचा आहे.
बरोबर आहे.
समजा आपण एक पीस ठेवला तर एक पीस मध्ये व्यवसाय स्टार्ट नाही होता.
नाही होणार. बरोबर आहे.
आपण स्वतःही आणि महिलांची सवय अशी असते ना सर, समजा तिला जर हे कलेक्शन दाखवले ना, तिला माहिती पडलं नाही यांच्याकडे कलेक्शन नाहीये, तर ती जास्त तुम्हाला गोंधळ गोंधळ करेल की अजून कलेक्शन दाखवा, अजून व्हरायटी दाखवा, अजून कलेक्शन हवे, डिझाईन पॅटर्न दाखवा. त्याच्यापेक्षा तुम्ही कलेक्शन मेंटेन करा, रेंज मेंटेन करा, लो पासून हाय रेंज सगळं ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. व्यवसाय करण्यासाठी खूप काही गोष्टी आपल्याला नोटीस कराव्या लागतात. नोटीसही नाही तर प्रॅक्टिकली आपल्याला आणावं पण लागतात. कसं असतं ना, व्यवसाय करायला आपण निघालो असतो पण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती नसतात सर. व्यवसाय करायचा कुठे, आपलं दुकान आपण स्टार्ट कुठे करू शकतो, कुठल्या एरिया स्टार्ट करू शकतो, तर सगळ्या गोष्टींची तुम्हाला आमचं एक सेल्स पर्सन माहिती देत असतं की तुम्ही कुठल्या एरियामध्ये स्टार्ट करू शकता किंवा मार्जिन कशी लावू शकता. एक्झॅक्ट एवढं सुद्धा सांगितलं जातं की तुम्ही कस्टमरासोबत डील कसं करू शकता, त्यांच्यासोबत तुम्ही बॉन्डिंग कसं बनवू शकता. ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला इथे आल्यानंतर परिपूर्ण समाधान होत असतं.
बरोबर आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्ही आता पाहू शकता की मॅडमने आपल्याला प्रत्येक सेक्शनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या दाखवल्या, त्याच्यामध्ये डिझाईन दाखवलेले आहेत. तुम्ही इथे येऊन या प्रकारच्या साड्या खरेदी करू शकतात आणि चांगल्या प्रकारचा व्यवसाय आपल्या गावात, शहरात कुठेही सुरू करू शकतात. अट हीच आहे त्यांची की कमीत कमी तुम्ही खरेदी या ठिकाणी 25,000 रुपयाची केली पाहिजे, बल्क क्वांटिटीमध्ये तुम्ही केली पाहिजे. विशेष प्राधान्याने एक गोष्ट नमूद करायची की या ठिकाणी तुम्हाला अगदी व्यवसायाची सुरुवात कशी करायची, कस्टमर सोबत बॉन्डिंग कशी करायची आणि व्यवस्थितरित्या एखादा व्यवसाय सुरू करण्याचा असेल तर लोकेशन अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, तेही कुठे निवडलं पाहिजे, असं व्यवस्थित आणि परिपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी केलं जातं.
बिलकुल.
तर साधारणपणे मॅडम सोबत आता आपण चर्चा केलेली आहे. सुरतमध्ये जर तुम्ही आलाच तर अजमेरा फॅशनला तुम्ही नक्की भेट द्या.
नक्की.
त्यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, ॲड्रेस सहित दिलेला आहे. तुम्ही त्यांच्यासोबत जोडा, व्यवसाय करा आणि आपल्या राहत्या घरी, गावात, शहरातून चांगले पैसे कमवा.
बिलकुल.
धन्यवाद.
बिलकुल.